मित्रांनो, बघू शकतो त्यानंतर आता आपण सकाळी सकाळी कांद्याचे वाणे घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला कांद्याचे वाणे भरायचे. पकड घेऊन चाललो आहे पडायला चाळी. एक गोण राहिले, अण्णा नेले अण्णा बाकी इकडे मागं टाकून दिलेलं दिसते. बघू शकतो लाईट आले चाळीत. बघू शकतो एवढ्या जागा कापून चिंगळीची भरून ठेवली होती. पक्कड घेऊन तर इथं पुढे तुम्ही चाळी आता आणि इकडे एवढी मागं चाळी आली आपली एक. बघू शकता तशी पाऊस पडल्यामुळे कांदे गाडी म्हणून बल्ब लावलेले दोन. बघू शकता त्यानंतर आपण आता इथं गंडोरे करू लागलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर कांदे भरून झाले, गंडोरे टाकले जाणार. त्यानंतर दोन कोण्या बाहेर त्याला पाणी नव्हतं प्यायला, तर आपण पाणी घेऊन आलो. आता जास्त पाणी नाही आलेलं आहे.
मित्रांनो, बघू शकता चाललेलो आपण. डुकरांनी ऊसामध्ये आपल्या एवढा राडा केला होता आहे, तेवढा ऊसाचे मुळे घेऊन चालले रस्त्याला.